आणि कुंती मातेला कुंतीभोज नावाच्या राजाला दत्तक दिल्यामुळं कुंतीभोजानं विचार केला की अरे माझं नाव कुंतीभोज आहे तर माझ्या मुलीचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या सारखंच असलं पाहिजे. म्हणून कुंतीभोज राजानं आपलं नाव आपल्या नावाचे अक्षर तिला त्या ठिकाणी दिले. म्हणून कुंतीभोज राजानं कुंती हे नाव ठेवलं, कुंती. आणि भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात, कुंती माता, अहो जेव्हा तुमचं लग्न झालं, अर्थात दुर्वासा महाराजांच्या कृपा आशीर्वादानं ते मंत्र तुम्हाला मिळालेले होते म्हणून जमलं, नाहीतर त्या रोगी असणाऱ्या अर्थात पांडुरोग नावाचा त्या ठिकाणी रोग पांडुराजाला अर्थात पिलिया नावाचा हिंदीमध्ये त्याला म्हणतात, अर्थात रोगानं त्या ठिकाणी ग्रासलेला तो राजा, आणि त्यातही एका साधून शाप दिलेला होता, पुत्र कामनेच्या हेतून जर तू पत्नीच्या जवळ गेलास तर तू भस्मीभूत होशील. आणि एके दिवशी तसंच झालं महाराज, तसंच झालं. आणि शेवटी मंत्राच्या शक्तीनं तीन मुलं कुंती मातेला झाली. आणि एक मंत्र जो होता, अर्थात एक मंत्र लग्नाच्या अगोदरच वापरलेला होता, त्याचा परिणाम कर्ण जन्माला आलेला होता. आणि एक मंत्र आपल्या सवतीला दिला. सवतीचं नाव होतं माद्री. माद्रीला त्या मंत्रापासून दोन मुलं झाले. एकाचं नाव सहदेव आणि एकाचं नाव काय, नकुल आणि सहदेव. हे दोन मुलं माद्रीचे आहेत. आणि पाच पांडव जेव्हा त्या ठिकाणी जन्माला आलेले आहेत, आपल्या पतीसोबत माद्री नावाची जी सवत आहे ती त्या ठिकाणी सती गेली. आणि आता सर्व पाच पांडवांचा भार एकट्या कुंतीवरती पडला. आणि कुंती माता तुमच्या पाच पांडवांना वाचवण्याकरता, राज्य मिळवण्याकरता तुम्हाला किती दुःख झालं. अहो त्या दुःखाची काही सीमा. अहो जेव्हा पाच पांडवांना त्या ठिकाणी राज्य मिळवण्याकरता सर्व तुम्ही प्रयत्न करत होता तेव्हा किती कौरवांनी त्रास दिला म्हणे. कधी लाक्षागृहामध्ये जाळून मारण्याचा प्रयत्न केला, कधी पाण्यामध्ये बुडून मारण्याचा प्रयत्न केला, कधी अन्नामध्ये विष घालून मारण्याचा प्रयत्न केला, कधी या पांडवांना झाडावरून खाली फेकून देण्याचा प्रयत्न केला. नाही नाही ते प्रयत्न केले म्हणे कौरवांनी. परंतु आतापर्यंत एवढं दुःख तुम्ही भोगलं आणि पुन्हा तुम्ही हात पुढं करता आणि मला दुःखच मागता. नाही म्हणे, तुम्हाला दुःख देणार नाही, नाही देणार. तेव्हा द्रौपदी कुंती माता म्हणते, देवा दुःखच दे, कारण दुःखामध्येच देवाचं नाव घेता येतं म्हणण्यापेक्षा दुःखामध्येच देवा तुझी आठवण होते.
दुख में सब सुमिरन करे, सुख में करे न को। सुख में सुमिरन करे तो दुख काय का हो कबीरा, दुख काय का हो।
दुख में सब सुमिरन करे, सुख में करे न कोई. सुख में सुमिरन करे तो दुख काय का हो कबीरा, दुख काय का हो. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय
श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम.
दुख में सब सुमिरन करे,
सुख में करे
सुख में करे ना कोई. दुःखामध्ये फक्त देवाचं नाव घेतात सगळे लोक, दुःखामध्येच घेतात फक्त. सुखामध्ये देवाचं स्मरण कोणी करत नाहीये. कधी कधी लोकांना असा अहंकार झालेला असतो, गर्व झालेला असतो की आम्हाला काय गरज आहे देवदेव करायची, आमच्याकडे तर सर्व सुख सुविधा, धन धान्य, ऐश्वर्य प्राप्त आहे, आम्ही काही गरीब नाही आहेत. गरीब लोकच देवाचं भजन करतात. बोटावर मोजण्या इतके श्रीमंत माणसं आहेत की ते देवाचं भजन करतात, देवाला मानतात. म्हणून कुंती माता देवाला म्हणते, देवा फक्त मला काय दे, फक्त दुःखच दे, कारण दुःखामध्ये देवा तुझं स्मरण होतं. नाही म्हणे, तुम्हाला देणार नाही मी, जोपर्यंत तुमच्या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत मी एक आशीर्वाद देऊ शकतो, माझं तुम्ही स्मरण करत राहताल, असा आशीर्वाद देऊन टाकला. आता युधिष्ठिराजवळ गेले, युधिष्ठिरा मागून घे, तुला काय पाहिजे? युधिष्ठिर म्हटला, देवा मला एकच दे म्हणे, आतापर्यंत मी खोटं बोललो नाही. काय लक्षपूर्वक आहे का? युधिष्ठिर काय म्हणतात हात जोडून, देवा मी आतापर्यंत खोटं बोललो नाहीये, फक्त तुला एकच विनंती आहे की इथून पुढेही माझ्या तोंडावाटे एकही शब्द खोटा येऊ देऊ नको.
किती गोड मागितलं. तुम्हा आम्हाला जर देव प्रसन्न झाले असते तर तुम्ही आम्ही काय मागितलं असतो? खोटं बोलू देऊ नको देवा मला, असं मागितलं असतं का? नाही. देवा गाडी दे, देवा बंगला दे, देवा गाडीत टाकण्याकरता डिझेल पेट्रोल टाकण्याकरता धनसुद्धा दे आम्हाला देवा. संसारातली लिस्टच आपण देवाच्या समोर ठेवली असते. किराणा दे, हे दे, ते दे, बाजार आणून दे, हे कर, ते कर. अर्थात तुम्ही आम्ही आपण कालच्या दिवशी पाहिलं, देवाचं आपण एक नारळ जरी फोडलं तरी नुसतं फोडत नाही, देवाला आपण त्या ठिकाणी नवस करतो, देवा आमच्या घरी असं असं होऊ दे, तुला एक नारळ फोडील, 4-5 नारळाचं तोरण बांधेल. अर्थात आपण तुम्ही आम्ही सकाम भक्ती करतो, निष्काम भक्ती तुम्ही आम्ही नाही करत. अर्थात भगवान परमात्म्यानं विचारलं युधिष्ठिराला, युधिष्ठिर म्हणतो देवा फक्त माझ्या तोंडावाटे खोटं बोलणं येऊ देऊ नको. आणि महाराज युधिष्ठिर महाराजांनी आपल्या जीवनात कधीच एकदाही खोटं बोलले नाही, नाही बोलले, फक्त एकदाच बोलले, ते सुद्धा कोणाच्या सांगण्यानुसार? सरपंचाच्या सांगण्यानुसार का? ग्रामतंटा मुक्ती अध्यक्षाच्या सांगण्यानुसार बोलले का खोटं? पोलीस पाटलाच्या सांगण्यानुसार? मामा ग्रामतंटा मुक्ती अध्यक्ष होते तुम्ही बरेच दिवस. अर्थात कोणाच्याच सांगण्यानुसार नाही बोलला तो युधिष्ठिर मोठा. हा खोटं. तर भगवंतानं सांगितलं होतं युधिष्ठिरा असं असं बोल. काय बोल? अश्वत्थामा हत नरो वा कुंजरो वा. अश्वत्थामा मेला पण नरो वा कुंजरो, म्हणजे माणूस मेला का हत्ती मेला हे मला माहिती नाही, पण अश्वत्थामा मेला असं मात्र मन. आणि असं बोलल्यामुळं काय झालं? स्वर्गाला जात असताना पायाचा अंगठा गळून पडला. काय झालं मुलांनो? पायाचा अंगठा गळून पडला. कशामुळं? जीवनामध्ये फक्त एकदा खोटं बोलला होता. कोणी सांगितलं होतं? सासऱ्यानं नाही, मग घरातल्या लोकांना, बायकोनं नाही, कोणीच सांगितलं नव्हतं. अखिल कोटी ब्रह्मांड नायकानं सांगितलं होतं की असं असं बोल. आणि ते सुद्धा पूर्ण खोटं नव्हतं, अर्धवट खोटं होतं, अर्धवट, अर्धच खोटं होतं. अश्वत्थामा मेला पण माणूस मेला का हत्ती मेला हे मला माहिती नाही, पण एवढं अश्वत्थामा मात्र मेला. समजा तुम्ही इथं तुमच्या दारासमोर बसलेला आहात आणि एखादा माणूस आला आणि तो म्हटला का हो तुमच्या दारासमोरून या रोडवरून टू व्हीलर गाडी गेली का? त्यावेळेस तुम्ही काय म्हणाल? मामा मला काही माहिती नाही बाबा, मी माझी ज्ञानेश्वरी वाचत होतो, मी माझं फोनवर बोलत होतो, पण आवाज मात्र आला, गाडी इथून गेली हे मी तुला सांगू शकतो, परंतु 2 चाकाची गेली का 4 चाकाची गेली हे मला काही माहिती नाही. असं आपण म्हणतो. आता हे खोटं झालं का हो? नाही झालं, पण हे सुद्धा खोटंच आहे. असं अर्धवट खोटं, अर्थ असंच तो बोलला होता, असंच तो धर्मराज युधिष्ठिर बोलला होता, त्याचा परिणाम स्वर्गाला जाताना पायाचा अंगठा गळून पडला. मग आता आपण आपला विचार करा, आपण दिवसातून किती वेळेस खोटं बोलतो? तो फक्त जीवनामध्ये एकदाच अर्धवट खोटं बोलला होता, त्याचा परिणाम पायाचा अंगठा गळून पडला. आता दिवसातून आपण किती वेळेस खोटं बोलतो सार्थक? मग आता समजा दिवसातून 10-10 वेळेस, 5-5 वेळेस आपण जर खोटं बोलतो, मग महिन्याचे किती खोटं बोलणं झालं, वर्षाचं किती झालं, 2 वर्षाचं, 5 वर्षाचं. तुमचं कोणाचं वय 90 असेल, कोणाचं 80 असेल, कोणाचं 50 असेल, कोणाचं 40 असेल, कोणाचं 25 असेल. मग आता आतापर्यंत आपण किती खोटं बोललो, मग आता वर जाताना आपलं काय काय गळून पडल? अहो अंगठे काय, सगळं शरीर इथंच गळून पडणार आपलं, वर नाही जाता येणार आपल्याला, कारण आपण फार खोटं बोललेलो आहोत आतापर्यंत. म्हणून आजच्याच कथेमधून फक्त एकच संकल्प घ्यायचा, आता जे झालं ते झालं, गंगेत घोडे नहाले. परंतु इथून पुढं आजच्या कथेतून एकच आपल्या सर्वांना संदेश घ्यायचा आहे, देवा काही जरी झालं तरी माझ्या तोंडावाटे खोटं बोलणं येऊ देऊ नको. हा थोडंफार नुकसान होईल, आपलं काम व्यवस्थित होणार नाही, आपलं काम आज व्हायला पाहिजे तर 4 दिवस लागतील किंवा होणार नाही, नाही होऊ दे देवा, परंतु माझ्या तोंडावाटे खोटं बोलणं येऊ देऊ नको, असा संकल्प करून आज आपल्याला कथेतून घरी जायचं आहे. हाच संकल्प घेऊन घरी जायचा आहे.
आदत बुरी सुधार लो,
जय हो.
आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
वा वा, टाळी वाजवा, टाळी टाळी.
आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
मन की तरंग मार ले, मन की तरंग मार, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
राधे राधे.
आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
आदत बुरी सुधार बस हो गया भजन.
टाळे टाळे.
आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन.
जय हो. वा वा.
दृष्टि में तेरी खोट है, दुनिया निहार ले.
दृष्टि में तेरी खोट है, दुनिया निहार ली.
हो दृष्टि में तेरी खोट है, दुनिया निहार ले. गुरु ज्ञान अंजन सार लो, गुरु ज्ञान अंजन सार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. मन की उमंग मार लो, बस हो गया भजन. मन की उमंग मार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. आदत बुरी सुधार लो, बस हो गया भजन. बस हो गया भजन. बस हो गया भजन.
राधे राधे. वा वा वा. गोड निळकंठ महाराजांनी भजन गायलं, आदत बुरी सुधारलो आणि इथून पुढं आता हो गया भजन. आतापर्यंत जे झालं ते झालं. जुन्या सवयी अर्थात जे काही आपण जे आपल्याकडं जे काही आहेत दोष ते आपण टाकून द्यायचे आणि इथून पुढं आपण आता भजन करायचे. आणि असा गोड उपदेश या ठिकाणी आपल्याला कथेच्या माध्यमातून ऐकायला मिळतोय, गोड मार्गदर्शन पाहायला मिळतोय. सज्जन हो, या ठिकाणी धर्मराज युधिष्ठिर भगवंताला फक्त एकच मागतो, देवा फक्त मला तुझीच सेवा मला घडू दे आणि माझ्या तोंडावाटे एकदाही असत्यवाणी येऊ देऊ नको. आशीर्वाद दिला. त्यानंतर भगवान परमात्म्यानं भीमाला विचारलं, भीमा तुला काय पाहिजे सांग. भीमानं हात जोडल्याने भीम म्हटला, देवा मला काहीच नको, सगळे लोक मला खादाड म्हणतात, खादाड, याला जास्त खायला लागतं, भल्या मोठ्या ट्रकाची ट्रका, धान्याची कोठाराची कोठारं याला खायला लागतं. वृकोदर असं भीमाला दुसरं नाव आहे, वृकोदर.
लोक मला नाव ठेवतात देवा, हा जास्त खातो, नुसता खातच राहतो. किती जरी लोकांनी नाव ठेवलं तर मला त्याचं काही घेणं देणं नाही म्हणे, मला त्याचं वाईट वाटत नाही म्हणे देवा. पण देवा प्रत्येक घास घेत असताना देवा प्रत्येक घासा घासाला तुझंच मला स्मरण होऊ दे, असं गोड त्या ठिकाणी देवाला मागून घेतलं. देवानं त्यालाही आशीर्वाद दिला. देवानं अर्जुनाला विचारलं, अर्जुन म्हणतो देवा फक्त एवढंच राहू दे म्हणे, तू मला शिष्य मानलेला आहे, मी तुला गुरु मानलेला आहे, आपलं गुरु शिष्याचं नातं असं कायम राहू दे म्हणे देवा. देवानं त्यालाही आशीर्वाद दिला. नकुल सहदेव हातामध्ये हात जोडून त्या ठिकाणी उभे आहेत आणि नकुल सहदेव देवाला म्हणतात, देवा आम्ही जोपर्यंत जिवंत आहोत तोपर्यंत आम्हाला फक्त तुझंच स्मरण होऊ दे प्रत्येक काम करता करता. आणि आता द्रौपदीकडे जातात भगवान परमात्मा. द्रौपदी म्हणते, देवा मी तुला भाऊ मानलेला आहे, तू मला बहीण मानलेला आहे, असं.